हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी, तपती रेती, सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा, लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आगळा वेगळा कार्यक्रम, देशातला पहिला कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की, सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि 90.4 green FM यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रस्तुत करत आहोत. आपण सर्वजण जाणून घेत आहोत सैनिकांचं जीवन, सैनिकांच्या पत्नीचं जीवन त्यांच्या अनुभवातून.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आर्मीचे ऑनरी हवालदार रामा राजाराव होनकंडे आणि त्यांची सुविद्य पत्नी सौ लता रामा होनकंडे. आपलं स्वागत आहे सर.
धन्यवाद.
मॅम, तुमचं स्वागत आहे. आपण या कार्यक्रमाद्वारे आपल्या आयुष्यामधले काही काही असे अनुभव आहेत की जे आर्मी काय आहे, एअरफोर्स काय आहे, नेव्ही काय आहे, तुमच्या दृष्टिकोनात, तुमच्या अनुभवातून आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही जतसारख्या तालुक्यातल्या छोट्या गावातले, वझवडे गावातले राहणारे तुम्ही, हो ना?
जात हां, वजळ. हां.
तर तिथे तुम्ही शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मग तुम्ही आर्मी जॉईन केलं, ट्रेनिंगला गेला आणि तुम्हाला आर्मी मेडिकल कोर हा मिळालेला, हा ना, तुमचं ते मिळालं ट्रेड. मग तो सगळा प्रवास जो आहे पहिल्या पोस्टिंगपर्यंतचा, म्हणजे आर्मी जॉईन करण्यापूर्वीचं आयुष्य आणि त्यानंतरचं आयुष्य तुम्ही कसा सांगाल? ओके,
10वी पास झाल्या झाल्या मी कोल्हापूरला गेलो होतो भरतीला. माझ्या मनात होतं कोल्हापूर आर्मी भरती जॉईन व्हायचं ठरवलं होतं.
ठरवलंच होतं तुम्ही. ओके,
मग लगेच तो कोल्हापूरला सोमवारी आणि गुरुवारी 2 दिवस भरती होत होते त्यावेळेला.
बरं
मी मार्कलिस्ट घेतलो आणि सरपंच दाखला वगैरे रहिवासी वगैरे घेतलो आणि भरतीला गेलो. भरती गेलो, बसस्टँडवरती झोपलो.
बरं, अच्छा.
वजन एक कमी होतं, केळे एक डझनभर घेतले, त्यातली 6 केळं खाल्ले वजन वाढवण्यासाठी.
<laughs> अच्छा, वजन वाढवायला. बरं बरं,
पण मग तिथे गेल्यानंतर पळायला लावले, त्याच्यामध्ये सिलेक्ट झालो.
ओके,
वजनामध्ये पण सिलेक्ट झालो. तसं सिलेक्ट मी पहिल्या ह्याच्यामध्ये सिलेक्टच झालो होतो.
सगळ्याच ह्याच्यात.
हां, 87ला सिलेक्ट झालो.
Okay, great.
तिथनं मला फलटणला बोलवलं आम्हाला जॉईनिंग व्हायसाठी.
फलटणला.
हां, फलटणला.
बरं, ओके.
मग फलटणला गेलो, तुमची कागदं आमची कागदं वगैरे घेतले. मग त्यावेळेला ते म्हटले तुमचं बोर्ड सर्टिफिकेट नाही पास झालेलं.
ओ हो, मग?
मग त्यावेळेला मग आता आम्ही घाबरलो, बोर्ड सर्टिफिकेट लवकर येत नाही, 6 महिन्यानंतर येतो.
होय, बरं, वेळ लागतो त्याला. बरोबर आहे,
मग त्यांना सांगितलं, साहेब आम्हाला तिथं सांगितलं असतं तर आम्ही गेलो असतो, आमची मार्कलिस्ट वगैरे तुम्हाला माहीतच आहे.
बरोबर आहे.
आणि 10वी पास झाल्यानंतर 6 महिन्यानंतर बोर्ड सर्टिफिकेट येतो आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे.
ओके,
मग आता आम्ही कुठनं आणायचं?
मग?
नाही नाही, तुम्हाला 6 महिन्याचं टायमिंग देतो, नाही ते 3 महिन्याचं टायमिंग देतो, तुमचे नंतर ना काय डायरेक्ट तुम्हाला जॉईनिंग करतो आणि तुम्ही बोर्ड सर्टिफिकेट घेऊन या म्हटले.
बापरे, मग?
मी किती वशिला लावला, काय केला, मला काय बोर्ड सर्टिफिकेट भेटलेलं नाही.
अच्छा,
मी गोप गुमानं आणि कामाला लावलो, शेती कामाला चाललो, ऊस तोडायला. लास्ट माझं ऊस तोडी झाली माझी, ऊस तोडायला कामाला गेलो.
बरं बरं,
तिथनं मला बोर्ड सर्टिफिकेट आले. मग मास्तरांना मी हे कॉन्टॅक्टवर होतो सरांच्या. मग तिथून मला ते मॅसेज पाठवले. त्यावेळेला काय फोन वगैरे काय नव्हतं.
ओके.
मॅसेज पाठवला मला तिथून. मग हे बेळूर गाव आहे, तिथून 7 किलोमीटर मला चालत जावं लागत होतं.
अरे बापरे,
मग ते 7 10 मग ते त्यांनी मॅसेज पाठवला. मी गेलो, बोर्ड सर्टिफिकेट घेतला, पुन्हा गेलो मी भरती, पुन्हा भरती गेलो.
हां हां, अच्छा
त्या भरतीमध्ये सिलेक्ट आणि झालो. मी फक्त 2 वाला उभारलो सर.
अच्छा, ओके ओके ओके, बरोबर आहे.
पहिल्या भरतीला बी सिलेक्ट झालोच होतो, फिजिकली मी निघालोच नाही, दुसऱ्याला पण निघालो नाही.
हां हां हां, अच्छा, व्हेरी गुड.
हां, निघालो नाही झाले.
मग 88 साली तुम्ही सिलेक्ट झाला.
88लाच बोर्ड सर्टिफिकेट 88ला आलं जूनमध्ये.
बरं,
ते घेतलो आणि गेलो.
अच्छा,
गेल्यानंतर झालं सिलेक्ट वगैरे झालं. सगळ्या पोरांची परीक्षा वगैरे घेतली.
बरोबर आहे.
परीक्षा घेऊन ते पोरं बाजूला काढले ग्रुप वाईज. सागरला एक 10, सागरला एक 8 पोर काढले, ते इन्फेंट्री आणि कुठं कुठं काढले.
बरं
मग आम्हाला दोघांना दोघांना बाजूला काढले.
बरं,
एक 12वी शिकलेला होता, मी एकटा 10वी शिकलेला होतो.
ओके,
मग आम्हाला दोघाला 12वर काढलं. तुम्हाला म्हटले लखनौला जायचं आहे. मग त्यांना म्हटलं सागरला जायचं आहे आणि कुठं कुठं सांगले ते ग्रुपमध्ये ते जास्त पोरं होते.
बरं. ओके.
मग आम्ही काय केलो, आम्ही दोघंच कुठं जायचं, आम्हाला बी त्यांच्याबरोबर पाठवा म्हणून आम्ही त्या साहेबाला सांगायला गेलो.
हां. <chuckles> ट्रेड, हां, ट्रेड निराळा असतो.
आम्हाला काय माहीत आहे मेडिकल कोरला पाठवाले म्हणून. हां, तर मग ते साहेबाकडे गेलो, आम्हाला सब यांच्याबरोबरच पाठवून द्या. मग तो लागला वरडायला, अरे तुम क्या है, अरे तुम मेडिकल में जा रहे हो, आर्मी मेडिकल कोर में जा रहे हैं, आपका अच्छा है, चुपचाप बैठो, आप जाने के बाद पता चलेगा वो इन्फेंट्री में जा रहा है, आप लोगों को अच्छा मार्क्स मिला है, इसलिए आप लोगों को सिलेक्ट किया है उधर, तुम जाओ म्हटलं.
<chuckles> बरोबर आहे की. आर्मी जॉइन कर रहे हो. अच्छा, अच्छा. ओके. अच्छा. अच्छा. अच्छा.
ते गेलो लखनौला गेलो.
बरं, बरं.
लखनौचं तिथं काय गेले, तिथं आम्ही पहिल्यांदा संध्याकाळी गेलो होतो 3-4 वाजता.
बरं.
तिथे गेल्यानंतर आम्ही ते कार्ड वगैरे दाखवलं.
ओके.
रस्त्यामध्ये TC एक पोहोचला आम्हाला बॉम्बेमध्ये.
हो. बरं.
आम्ही कल्याणला गाडी धरायची, ते मुंबईला गेलो.
मुंबईला गेले.
आम्हाला तर कुठं काय मिळते, दोघंच बी आम्ही अनाड.
बरोबर आहे की. खेड्यातले. हां.
मग तिथे TC आमच्या मागं, तुम्ही तिथं उतरायचं तिथं काय उतरलाय, आम्हाला काय माहीत, म्हटलं आम्ही नवीनच आहे. मग ठीक आहे ठीक आहे जावा म्हणून पाठवला.
बरोबर.
आम्ही लखनौला गेलो, लखनौला पोहोचलो. तिथं सेंटरमध्ये आमचं स्वागत करून घेऊन गेले, या या स्वागत करून घेऊन गेले.
हां. बरं.
बॅग वगैरे ठेवायला लागले, ते बॅरेकमध्ये नेले, बॅग वगैरे ठेवायला लागले.
हां, हां.
आमच्याबरोबर पोरगं दिलं, म्हटलं याला जावा ते कपडे घेऊन द्या आणि केस बिस कापून या म्हणून.
हेअरकट. हां.
आम्ही तिथं बघायला लागलो, दुसऱ्यांची केस कापलेली सगळी, आमची जरा स्टाईल होती सगळं कापलेली.
<chuckles> होय. हं.
अरे बापरे असं कापतात का म्हणून विचारलं.
<chuckles>
होय होय चला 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 म्हटलं. ते पोरगं नेला कापायला लागला.
हां, हां. <chuckles>
आम्ही सांगायला लागलो त्याला जरा जरा थोडून थोडून कापा कापा म्हणून.
ठेव. हां, हां.
तुम्ही ग बसा म्हटलं, आम्हाला ऑर्डर दिले ते तेवढं कापतोय, तुम्ही ग बसायचं आता इथं आल्यानंतर काय बोलायचं नाही म्हटले.
<chuckles> बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते इथं गेल्यानंतर ते घेतले कपडे घेतले, हा युनिफॉर्म वगैरे घेतले आणि बॅरेकमध्ये गेलो.
युनिफॉर्म वगैरे सगळं मिळालं. हां. ट्रेनिंग सुरू झालं. हं.
तिथे गेल्यानंतर ते घालायला ते ढगळी विदूषक सारखं दिसायला लागले ते, मोठेचे मोठे, फोल्ड करा वर चढवा, चड्डी पॅन्ट वर करा वर चढवा, फिटिंग नाही केलेलं ना.
<chuckles> होय, बरोबर आहे की. हां. अच्छा. होय, बरोबर आहे, बरोबर आहे. जनरल
हां जनरल. आता संध्याकाळी मग ते घालून या कपड्यावरच राहायचं, तुमचे कपडे सगळे जमा करा, तुमचं सामान जमा करा, जमा करून घेतले.
ट्रेनिंग सुरू झालं.
आणि रात्रीच संध्याकाळी मग ते जेवायला बोलवून नेले. मग जेवायला गेलो तर ते चपात्या होत्या, ते आपल्या घराकडचे चपात्या खातो आपण, तेल लावलेले वगैरे, आणि तिथं ते झाडताना पीठ पडायला लागले की <laughs> मग आम्ही दोघं एक दोघं रगड बघायला लागले.
ओके. हां, हां, हां. बरोबर आहे. <chuckles> ओके.
बाबा ही कसली चपात्या म्हटलं, हे काय भाकरी आहेत का चपात्या, हे काहीच कळली नाही की म्हटलं.
बरोबर आहे. हां.
ते म्हटलं ते आज तर आम्हाला काय वाटलं आज तेल नसेल म्हणताना ते लावले नसतील, नको आज खायला, उद्या चला खाऊ म्हटलं.
<chuckles>
मग तिथं बाजूला बसलेला आमच्या दोघांचं पोरगं ऐकलं, तो म्हटला बाबांना आता फौजमध्ये आला, जोपर्यंत फौजमध्ये जात नाही तोपर्यंत हीच भाकरी आहेत म्हटला, खायलाच लागेल म्हटला तुम्हाला.
Okay, okay. <chuckles> जनमभर. <chuckles> बरोबर.
मग तिथनं आम्ही काय खाल्ले नाही, सकाळी पुऱ्या जरा जास्त खाल्ल्या, ब्रेकफास्टला वगैरे गेलो.
अच्छा. ओके. ब्रेकफास्ट.
मग तिथं मग आपलं ट्रेनिंग सुरू झाली.
ट्रेनिंग सुरू झाला. 1.5 वर्ष ट्रेनिंग होतं तुमचं.
हां हां नाही 1.5 वर्ष म्हणजे ट्रेड ट्रेनिंग 1 वर्ष आणि आपलं हां मिलिटरी ट्रेनिंग असं
Trade training. अच्छा. ट्रेनिंग 6 महिने. बरोबर. जनरल ट्रेनिंग सगळ्यांना असतं ते मिलिटरीचं.
हां हां सगळ्यांना हां त्यावेळेस हां 4:30 3:30 वाजता उठवायचे, <laughs> पळवायचे इकडे तिकडे, हे नॉर्मल कामं तर का प्रॉब्लेम ट्रेनिंगमध्ये प्रॉब्लेम्स काही झाले नाहीत सर.
कारण तुम्ही सिव्हिलियन असता. तर तुम्हाला ते बरोबर त्यात हे करायचं असतं. हां, हां, हां. मग त्यात प्रॉब्लेम्स काही झाले का ट्रेनिंगचं? अच्छा.
हां, हिंदी बोलणं वगैरे जरा जर तुटक तुटक बोलणं होतंच ते, हे तुटक म्हणजे त्यात आपण जरा हे झालो.
हिंदी बोलणं वगैरे? That's okay. अच्छा. ओके.
आणि तिथं माझा बी कंपनीमध्ये होतो आम्ही तेव्हा, म्हणजे मग आमचे किती 32 काय तर आम्ही काय तर होतो, 32ची टोळी होती.
बरं. हं.
मग त्याच्यामध्ये ते मॅप रिडिंग, BFC आणि PT ही सगळ्या टेस्टमध्ये बसवलं होतं आपलं सेक्शन कमांडर.
आलं की सगळं. हां.
सगळ्यांना सगळ्यांना कोण कोण पास झाले उठा इकडे बसा, कोण कोण नापास झाले तिकडे बसा.
हां, हां, हां.
पास झालेला तिथंच बसवते, नापास झालेला उठून तिकडे बसवते. ते ग्रुप वाईज ग्रुप वाईज काढायला लागले ते.
अच्छा. बरोबर आहे.
मग माझं मी माझ्या लक्षातच नाही माझ्याबरोबर कोण कोण, माझं सगळंच पास आहे मी.
अच्छा. <chuckles> How nice. बहुत बढिया.
हां, मी सगळ्या ह्याच्यामध्ये मी तिथंच बसून राहिले, एकटाच बसलो मी.
बहुत बढिया. बरं.
मला वाटलं मी एकटाच कशा पाय बसलोय, माझं का नाव येईना.
हां, हां. खरं आहे.
मग मला उठवला, म्हणलं उठ, ये देखो, म्हणलं ये सब में पास है, ये सब में पास है, देखो ये एक ही लड़का पास हो गया, बाकी सब तुम ऐसे है.
अच्छा. <chuckles> अच्छा. Very good.
म्हटलं त्याला, त्यांना जरा ओरडला ते आणि तसं ट्रेनिंगमध्ये काढायला लावले त्यांना.
अच्छा. Very good.
ते पहिल्या नाही, पहिली पोस्टिंग हां ह्याला होते, हां जलंधरला होते.
पहिली पोस्टिंग जालंधर.
हां, 40 4011 फील्ड ॲम्ब्युलन्सला होते पहिली पोस्टिंग.
4011 field ambulance. या. बरोबर आहे. Okay, okay.
तिथं फील्ड ॲम्ब्युलन्स गेलो.
मग लखनौहून डायरेक्ट जलंधरला गेला तुम्ही?
हां, लखनौला म्हणजे लखनौ, हां लखनौहून डायरेक्ट जलंधरला गेलो.
अच्छा.
हां, ट्रेनिंग करले तिथं, ट्रेनिंग वगैरे का हां करतो होतो ते.
ट्रेनने प्रवास केला. बरं. तोपर्यंत कॉन्फिडन्स आला होता की मी ट्रॅव्हल करू शकतो. नाही तर तुम्ही त्या वजवडेवरून मुंबईला गेला, लखनौ.
हो नाही, वजरवाडवरून मुंबईला गेलो, ते मुंबईसनं तिकडे लखनौला गेलो तिथनं.
हां, तेच ना. पहिल्यांदा ट्रॅव्हल केलं असेल.
हां, पहिल्यांदा म्हणजे ट्रेनचा ट्रॅव्हल इकडं कोल्हापूरला जात होतो ते तेवढाच ट्रॅव्हल, पण एवढा लांब कधी गेलो नव्हतो.
ओके. बरं. खरं आहे, खरं आहे. Good, good. बहुत बढिया.
हां
व्हेरी नाईस. म्हणजे हा एक आयुष्य बदललं पूर्ण.
हां, आयुष्य म्हणजे तिथूनच आमचं बदलला दुसरं
नाही तर वजवडेमध्ये तुम्ही आयुष्य घालवलं असतं. जर इकडे नसता आला तर, हो ना?
ते गेलं असतं तेव्हा.
तर आपण बघितलं आमच्या ऑनरी हवालदार रामभाऊंचं आयुष्य कसं बदललं. एक वजवड्यासारख्या छोट्या खेडेगावातला जत तालुक्यामधला मुलगा 10वी पास होतो आणि आपल्या इंटेलिजन्सवर, हुशारीवर आर्मी जॉईन करतो. पहिल्यांदा सर्टिफिकेट देता वेळेवर आलं नाही म्हणून त्यांना परत पाठवलं जातं, पण दुसऱ्या ह्याच्यात लगेच पास होऊन ही जॉईन्स. आर्मी मेडिकल कोरमध्ये तुमचं सिलेक्शन झालं.
हां, आर्मीमध्ये सगळं आयुष्यच बदलते ते डिसिप्लिन.
बहुत पूर्ण बदललं आयुष्य, बदललं पूर्ण. म्हणजे डिसिप्लिन आलं आयुष्यामध्ये, त्यानंतर आयुष्याला
हां, आणि तिथं आपण आला 10वी पासवर मेडिकलचं कोण शिक्षण देते तिथं, आणि मेडिकलचं पण शिक्षण द्यायला लागलं आम्हाला.
बरोबर सगळं मिळालं. Very good, very nice. Sir, आता आपण इथे थोडा ब्रेक घेऊया.
ठीक आहे.
90.4 Green FM. सुनो green, रहो evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. मी veteran group captain Shrikant Walwadkar. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण पाहिलं वझवडेसारख्या जत तालुक्यात छोट्या खेडेगावातला हा मुलगा 10वी पास होतो. वयाच्या 18व्या वर्षी he gets selected in the army. सगळ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही कुठले आहात, कुठे राहता, कुठे शिकता, किती शिकलेला आहात, ह्याचा काही संबंध, तुमचे आईवडील किती श्रीमंत आहेत, तुम्ही किती बंगले गाडी आहेत, ह्याला महत्त्व नाही आहे. माझ्यासमोर आलेला मुलगा किंवा तो पर्सनॅलिटी कशी आहे, आर्मीला त्याचा उपयोग होऊ शकतो की नाही आणि आर्मीतर्फे देशाला उपयोग होऊ शकतो की नाही, हे महत्त्वाचा क्रायटेरिया असतो. हे उत्तम उदाहरण आहे. वहिनी, मी तुमच्याकडे येतो. लग्नाच्या आधीचं आयुष्य, लग्न म्हणजे आयुष्य बदलतं स्त्रीचं, हो ना?
बदलतं. होय.
तर त्या आधीचा तुमचं आयुष्य म्हणजे तुमचं माहेर, तिथं शिक्षण, त्यानंतर लग्न. तुम्ही ठरवलं का की मला आर्मीच्या माणसाचे लग्न करायचं आहे <laughs> का तुमचं घडलं असं आणि तुम्ही लग्न झाला तर? आणि तुम्ही पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर मग तुम्ही आर्मीला केव्हा त्यांना जॉईन झाला, या टप्प्याबद्दल सांगा तुमचं आयुष्य.
हं. माझं नाव लता रामा वनखंडे आहे आणि माझं शिक्षण म्हणजे कर्नाटकमध्ये छोटंसं गाव आहे, मदबाई जकराटे असं म्हणतात. मग तिथं की नाही म्हणजे पहिलं तिथं घराशेजारीच म्हणजे चौथी पास म्हणजे असं झालं. नंतर न पाचवीला इंग्लिश होतं. पहिलं इंग्लिश शिकवत नव्हतं, मराठी होतं. परत मग नंतर न इंग्लिश एक विषय, बाकी मराठी. मग सगळं शिक्षण झालं, सातवी झाली तिथंच, म्हणजे थोड्या म्हणजे जकराटेचं गाव आहे. मग मदबाईला आठवीला घालणं म्हणजे जरा थोडंसं सिटीमध्ये घालणं म्हणजे पोरगीला कशाला शिकवतो हे विचार खेड्यागावांचं.
हां हां, बरं बरं, त्यावेळेचे. हां,
शिक्षण वडिलांचं झालं नव्हतं, तरी पण त्याने कोशिश करून मला आठवीला घातलं मदबाईला.
अरे वा,
मग माझी आठवी नववी झाली.
बरं,
मग दहावीला मी म्हणजे जाणारच होतो. म्हणजे विचार काय होता, जिंदगी कर्नाटक सगळी आर्मीवालीची यायची.
अच्छा, कमाल आहे.
हां हां.
अच्छा,
आणि माहेरचं कसं चांगलं होतं, म्हणजे असं गरीब परिस्थितीच काय नव्हती. जसं जन्म झाला तसं हायफायमध्ये चांगली जिंदगी जगलेली होती मी.
बरं बरं,
आणि हे माझं स्थळ घडलेलं ते पण पाहुण्यातलंच आहे, म्हणजे दूरचं म्हणजे एवढं नाही.
होय काय, बरं बरं,
परत लग्न म्हणजे ठरलं. मग ह्यांची पोस्टिंग होती लांब, तर थोडे त्यांनी सुट्टी काढून आले. मग लग्न त्यांनी झालं. मग मी म्हणले त्याने म्हणजे आउटसाईड एरिया आहे, नागालँड मणिपूर आहे, फॅमिली न्यायला चालत नाही म्हणले.
बरोबर आहे. आणि तिथं फॅमिली नेता येत नाही, बरोबर आहे.
ठीक आहे म्हटलं. वडिलांनी मग मी सासरे राहिली, सगळे परिवार संघ.
अच्छा
दीर आमचे खूप चांगले, 5 भाऊ आहेत, ह्यांच्या माझ्यासोबत लग्न झालं.
अच्छा,
4 आहेत, ते भावापेक्षा बी बडकर आहेत, चांगले आहेत.
वा वा, क्या बात.
परत सासू सासरं चांगले आहेत, शेती वगैरे घर सगळं चांगलं आहे.
एकत्र फॅमिली, व्हेरी गुड.
हा एकत्र फॅमिली कुटुंबमध्ये पहिला
खूप खूप कमी अशा आजकाल मिळत नाही असं बघायला आपल्याला.
हां
माझंच पहिलं लग्न
अरे वा, बरं बरं, असं असं, हां हां हां,
लग्न झालं पहिल्यांदाच, एकदम चांगलं. दोघी नंदा होत्या, नंदोय. मग ते नंतर न त्या पण एकदम चांगल्या होत्या, सासू सासरं चांगलं, फॅमिली एकदम चांगली. असं मला वाटलं पण नाही बाई मी सासरी आहे असं. हां, चांगले हसत खेळत राहायचं, चांगलं राहायचं.
सासरी आले असं, हां, ओके, बरं, अच्छा अच्छा,
लग्न झालं मग राहिलं. मग पहिल्यांदा म्हणजे आमचं दीर दवाखान्याला न्यायचं यायचं हे नव्हती घरी लग्न झाल्यानंतरनं.
हां हां हां, बरं बरं, हो,
मग घेऊन जायचं, सगळं त्यांनी व्यवस्था सगळी एकदम केलं.
खूप छान खूप छान,
हां, खूप छान केलं. जतला नेऊन दाखवायचं, बसनं आणायचं, गाडीवर आणायचं केलं.
हो,
मग नंतर मग हॉस्पिटलमध्ये मिरजेमध्ये माझी डिलिव्हर झाली.
अच्छा.
तरी डिलिव्हर झाली तर ह्यांनी काय आले नाहीत.
अरे बापरे, सुट्ट्या नाहीत, सुट्ट्या
5 महिने झाले, मुलगाला
ते लांब
नाहीत त्यांना.
5वा महिना चालू होता.
होती सुटायला.
मग त्यांनी अचानक सुट्टी काढून आले.
ओके.
पत्र वगैरे पाठवत होतं, तो मोबाईल नव्हतं, काय नव्हतं.
बरं.
मग त्याच्यानंतरनं मुलगा 5 महिन्याचा होता, आले मग.
5 महिन्यात मुलाला बघितलं.
हां, बघितलं ह्याने.
बरं.
हां, 5 महिन्यानंतर मग मग सासरी मला घेऊन आले बोलवून.
<laughs> अच्छा. अच्छा. बरं, बरं. हो.
घेऊन आल्यानंतर मग थोडे दिवस म्हणजे लहान मुलगा आहे, कशाला जाते संघ म्हटलं. यांची पोस्टिंग बी तकडंच होती.
बरं.
मग यांची पोस्टिंग देवलालीला आली.
हां, हां, हां.
मग मला मग त्याने चांगल्या जागेत पोस्टिंग आली, आम्ही घेऊन जातो म्हटले. मग मोर मुलगा झाला 1.5 वर्षाचा, मला त्याने घेऊन गेले.
बरोबर. अच्छा, अच्छा. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही आर्मीमध्ये गेला त्यांच्याबरोबर ते 1.5 वर्षानंतर लग्नात मुलगा 1.5 वर्ष झाल्यावर.
हां, देवलाली एवढी. हां हां, 1.5 वर्षात, दीड दोन. हा मुलगा 1.5 वर्ष म्हणजे मिळून 2.5 वर्ष झालं.
2-2.5 वर्ष. होय, बरोबर आहे. बरं.
बरोबर, 1.5 वर्षाच्या वरच झालं होतं.
बरं. मग नवीनच सगळं तिथं वातावरण.
हा, सगळं नवीन. मग गेलो तर ह्यांचे मित्र चांगले, ह्यांनी खुद स्वतः चांगले आहेत, लोकांना मदत करणार म्हणून तर ह्यांना भरपूर चांगले लोक भेटले.
मग? बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मी गेले संघ, मग त्याने जेवण खाणं तर 2 दिवस केलं नाही, दुसऱ्यानंच हे केलं.
बाहेर.
मग यांनी छोटीशी खोली घेतलं होतं, क्वार्टर मिळालं नव्हतं अजून.
हां, हां. अच्छा. हां, हां. बरोबर. वेळ मग त्यावेळेला.
मग तर सिलेंडर वगैरे घेऊन ठेवले होते. असं मग चालू झालं आपलं परपंचा थोडंसं.
ओके. बरं, बरं.
त्याच्यानंतर मग मुलगी झाली, मुलगा झाला, तिथं झालं एका एकदम सगळी लोक चांगली.
ओके. बरं.
म्हणजे स्वतः चांगलं असल्यावर लोक चांगली मिळते, ती म्हणते ती खोटं नाही, हाय चांगलं आहे.
अच्छा. हां, हां.
फौजी क्वार्टरमध्ये प्रेझेंटेशन पण घेतलेलं
<chuckles> हां, आणि मी जसं गेले ना,
अरे वाह! ओके.
कोरड्याला.
मला देवलालीमध्ये फर्स्ट प्राईज मिळालं, घर स्वच्छ ठेवून, अंगण स्वच्छ ठेवण्यामुळं.
आज वाह, वाह, वाह! Very good.
हां, आणि
एवढी पोरं असताना स्वच्छ केलं.
हां, तेच ना.
हां हां, साफ केले म्हणून मला 2-2 वेळा प्राईज मिळालं.
लहान मुलं सगळं सांभाळून करायचं सोपं नाही ते.
मुलासाठी बी खूप, मुलं एवढी सुंदर चांगली आहेत म्हणून पण प्राईज मिळालं आणि घरगृहस्थीसाठी पण मिळालं.
वाह, वाह! हां, हां, हां. वाह, वाह! बहुत बढिया.
खूप चांगलं झालं. हां.
वाह, वाह, वाह! असा अनुभव आहे कुठला? तुम्हाला हिंदी मॅनेज करता आलं?
मॅनेज म्हणजे थोडं थोडं म्हणजे येत होतं, जास्त नाही.
अच्छा.
मग गेल्यानंतर फास्ट झालं. म्हणजे देवलाली म्हणजे महाराष्ट्र मराठी बोलत होतं, एवढं प्रॉब्लेम नाही झालं.
अच्छा. बरोबर आहे. हां. बरोबर आहे. अच्छा.
जसं मी पोस्टिंग देवलालीला गेली, तिथं जरा मग प्रॉब्लेम होऊ राहिली हिंदी.
ओके. अच्छा.
मग आस्ते आस्ते शिकलं, मग एकदम चांगलं झालं.
अच्छा, अच्छा. जमलं पण ते.
हां.
गेलो होते तर मग ते हिंदीच सुरू झालं.
हां, हां.
मग
मग तुम्ही तुमचा प्रवास आर्मीमधला देवळालीनंतर कुठे गेला तुम्ही?
उधमपूरला गेलो.
उधमपूर.
हां.
मग तिथे तर थंडी जास्त आहे?
थंडी जास्त होती.
मग?
खरं थंडी जास्त होती, मग तर 2 लहान लहान बाळ होती. मग ते हां, एकला जात होता, ती 2 लहान होती.
ते आता शाळेत जात असतील त्यावेळी? हां.
मग ते सोडणं, आणणं, करणं चालूच आहे बायकांचं काय तर आपलं.
अच्छा. बरं, बरं, बरं. अच्छा.
मग माणसांना काय टाईम मिळत नाही.
हे तर नव्हतेच. हां, पुरुष नसतातच.
मग सगळं हां, मग तिथं पण व्यवस्थित सगळं झालं.
हां, हां, हां.
आणि परत मग नंतर इसारला आलं. मग इसारला आलो आम्ही.
ओके. हिसार.
इसारमध्ये पण खूप चांगली माणसं भेटली, एवढी छान भेटली.
ओके.
म्हणजे एक दोघं असं होती, म्हणजे सख्या भावापेक्षा बडकर. ह्यांची पोस्टिंग असं एक महिना ट्रेनिंगला गेलं तर मुलाचं फ्रॅक्चर झालं होतं.
हो, हो.
मग माझ्या मुलाला खुद उचलून न्यायचं गाडी, ते MAची गाडी असायची आणि पेपर द्यायचं आणि आणून सोडायचं.
हो, बरोबर आहे.
लहानच होता तरी पण इतकं सेवा केली, इतकी सेवा केली असं मला
एक्सरसाइजला गेलो होतो,
हां, हां, हां.
वाटलंच नाही.
एक्सरसाइजला गेलो.
मी घरी आहे का मी फौजमध्ये, एवढी छान छान मला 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 माणसं मिळाली.
एक्सरसाइज कॉमन. अच्छा. How nice. बहुत बढिया, बहुत.
तदनंतर बबिनाला आलो.
अच्छा, अच्छा.
बबिनामध्ये पण छान सगळी चांगली माणसं भेटली.
हां, हां.
त्यांनी बबिनामध्येच रिटायर झाले.
अच्छा. बरं. बघून लास्ट पोस्टिंग तुमची.
मग रिटायर हां, पोस्टिंग झाली.
हा, बघून आला
परत रेल्वेमध्ये लागल्यानंतर मी एक वरीसभर आलो.
बरं, बरं.
एक वरीसभर राहिल्यानंतर ना जे फौजचे असू दे, जे सिव्हिलियन असू दे, एकदम माणसं एकदम फर्स्ट क्लास मिळाली मला.
हेच नशीब.
पुरा म्हणजे हां.
कसं माहिती आहे, तुम्ही कसे वागता त्यावर तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतो त्यावर अवलंबून आहे.
हां.
आणि तुम्ही मनापासून चांगले असल्यामुळे तुम्हाला चांगले लोक मिळाले.
हां. मला लग्नाच्या पहिला पण दुःख नाही भेटलं.
आम्हाला कुठंच कमी
हां हां.
एकदम एक मुलगी आहे मी, दोन माझी लहान भाऊ होती आणि तिथं पण चांगले जीवन झालं.
अच्छा.
सासरी आली, इथं पण चांगलं. मालक पण खूप चांगले आहेत, सगळं चांगलं आहे.
हो, बरोबर आहे की, बरोबर आहे.
मला आता सध्या दोन मुलगा एक मुलगी आहे, ते पण फर्स्ट क्लास, सगळे चांगले आहेत, सगळं व्यवस्थित आहे.
हां हां. क्या बात.
एक मुलगा तर तुमच्याकडे येऊन गेलाय.
हां, हा एक लहाना तो, दोन पुण्याला आहे.
हो हो हो. हां हां, बरोबर आहे, बरोबर.
ते जीवन माझं चांगलं एकदम मस्त झालं. फौजीच्या नंतर पण चांगलं होतं, फौजीच्या पहिला हा रिटायरमेंट तरी बी आत्ता बी चांगलं आहे, सगळं सुखी आहे, चांगलं आहे.
रिटायरमेंट नंतर सुद्धा चांगलं. बरं बरं, बहुत बढिया, खूप छान.
हां हां.
असंच सुखी राहा. आपण शेवटी आर्मीचं एक आयुष्य असतं, ते निराळ असतं आयुष्य.
<chuckles> हां. आणि कसं आहे, आर्मीमध्ये इकडं आले मला तेवढं समज नव्हती. जसं आर्मीमध्ये संघ गेलो ना, जास्त समज झाली. गावी एवढी माणसं छान नाहीत, तर आर्मीमध्ये जेव्हा जातो ना, एवढी छान माणसं आहेत, एवढी चांगलं जीवन आहे.
होय होय, करेक्ट करेक्ट करेक्ट.
मला बार बार महसूस करतोय मी आता पण.
<laughs>
मला ते माणसं मला जास्त आवडतात, गावी नाही आवडत म्हणतोय मी.
खरंय खरंय. <laughs>
<chuckles>
एवढे वर्ष झाले अजून पण हे फोन येतात.
कॉन्टॅक्ट्स आहेत. Yes yes, correct correct.
<chuckles>
खूप. आपण आता इथं छोटा ब्रेक घेऊया.
हां, ठीक आहे.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
Good morning, सुप्रभात. वहिनींचं आपण ऐकलं. कर्नाटकातून महाराष्ट्रात आल्या, 1.5 वर्ष सिलचरला पोस्टिंग, म्हणजे फॅमिली नेता येत नाही आहे, अलाउड नाही आहे, त्या ठिकाणी असतात, त्या घरी राहत, घरी मुलगा होतो. 2.5 वर्षानंतर त्या जॉईन होतात. Army life starts from there. आणि त्यांचा पायगुण असा की यानंतर रामभाऊना पोस्टिंग अगदी चांगली मिळाली, पीस स्टेशन सगळे मिळाल्या आणि बबीना म्हणून ते रिटायरमेंट त्यांनी घेतलं.
हं.
रिटायरमेंटनंतर त्यांनी रेल्वेसाठी अप्लाय केलं आणि त्यांना रेल्वेमध्ये सिलेक्शन पण झालं. हा फरक असतो की आर्मीनंतर जेव्हा बाहेर येता एक कॉन्फिडन्स तुमच्यात असतो, तुम्ही जग फिरले असता, तुम्हाला तेवढा कॉन्फिडन्स येतो की मी काहीतरी करू शकेन. आणि मग ते रेल्वेमध्ये सिलेक्ट पण झाले आणि आता ते रेल्वेमध्ये मिरजेला सर्व्हिस करतात. सर, मी तुमच्याकडे वळतो. मला एक असा बरेच अनुभव असतील तुमचे इतक्या वर्षाच्या आर्मी सर्व्हिसमधल्या, इतक्या ठिकाणी पूर्ण भारतभर फिरला तुम्ही ऑलमोस्ट, तर असा एक अनुभव सांगा आमच्या श्रोत्यांना की ज्यामुळे अभिमान वाटतो की येस, आम्ही आर्मी जॉईन केली, माझ्या आयुष्याला किती अर्थ मिळाला.
होय, मी जॉईन झालो सर 88ला. त्यावेळा गावात कुणाला तेवढं माहीत नव्हतं की मी काय करतोय.
बरोबर आहे की?
मी पहाटच माणसं उठायच्या अगोदर पळून येणार, कोणाला माहीत नव्हतं मी पळतोय, पीपी प्रॅक्टिस करतोय येऊन.
हां हां, बरं बरं,
मग ते भरती होऊन झाल्यानंतर मग गावातले माणसं माहीत झाले त्यांना. मी आता रिटायर्ड होऊन आल्यानंतर माणसं मला भरपूर रिस्पेक्ट करतात.
ओके.
हां, तो भरती होऊन आला, अजून त्यांना कोणाकोणाला माहीत नाही मी रिटायर्ड झालोय म्हणून.
<laughs>
कारण आलोय तसं इथं मी इथंच आलो मी आणि इथे येऊन रेल्वेला जॉईन झालो मी.
रेल्वेमध्ये आहेतच. बरोबर आहे की, बरोबर. हो हो हो.
मग त्याकरता गावाकडे काही घेऊन गेलोच नाही,
अच्छा अच्छा, बरं. रिटायरमेंट सगळं इथंच.
इथंच आलो, मिरजेलाच
अच्छा,
मुलांचं शिक्षणासाठी
आलो
बरोबर आहे.
ना.
मी.
असंच, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
शिक्षणासाठी तिथे ठेवलं. मग तोपर्यंत इकडं जॉईनिंग झालो.
हो,
मग जॉईनिंग गेल्यानंतर इथनंच तिकीट भेटली रेल्वेचीच.
अच्छा.
मग तिकीट त्या तिकीटवरच यांना आणि पुन्हा वापस घेऊन आलो इथं.
<chuckles> अच्छा, अच्छा.
इथे घेऊन जॉईन केले नाही त्या.
ओके, ओके. बहुत बढिया, बहुत बढिया. बबिनावरून तुम्ही त्यांना घेऊन आला.
हां, बबिनावरून इकडं आलो. हां, गावातले माणसं पण अजूनपर्यंत गेले तरी रिस्पेक्ट करतात, हे करतात.
ओके. आर्मीमधल्या आयुष्यातला असा कुठला अनुभव आहे?
हां, आर्मीमध्ये मी ह्याला होतो, काय ते ह्याच्यामध्ये 306 फील्ड ॲम्ब्युलन्समधनं ते ह्याला पडलं होतं चायना बॉर्डरला, तिकडे जांगपांग म्हणून ते हे खडकीवरून पुढं जायचं होतं, तिथे गेलो होतो.
बरं. कुठे? ओके. अच्छा, अच्छा.
तिथे गेल्यानंतर आम्ही दोस्त दोस्त म्हणून फिरायला गेलो.
ओके.
फिरून गेलं, ते तार बांधून पाण्यात बसून तिकडं जायचं इकडे जायचं, तुम्ही असता येते.
बरोबर आहे. हो, माहिती आहे, माहिती आहे. ड्रम असतो तो.
मग हां, ते ड्रम असतं ते त्यात पाळण्यासारखं बनवलं होतं.
हां, त्यात बसायचं, ते ओढतात. हं.
मग आम्ही ते म्हटला हे जाऊया म्हटलं. अरे ते तो मागं कोण वडणार नाही काय नाही, आम्ही कसं जायचं, जाऊया जाऊया म्हटलं.
अच्छा. ओके.
मग बसलं, अर्ध्या ह्याच्यात गेल्यानंतर अडकलं, जायला ना रोतायला लागलं सगळं.
<chuckles>
खाली जंप करावं तर पाणी खडकाचं थंड पाणी एकदम.
पाणी आणि बरोबर आहे.
काय करावं काय करू, माणूस तर तिकडल्या बाजूला कोण दिसच ना.
अच्छा, मग अडकून पडले तुम्ही.
हां, अडकून पडलं. मग ते नंतर तसं हळूहळू सरकत सरकत पुढे गेलो. लास्ट काठावर आलं नाही अजून, तर लांबच होतो, लई दुखायला लागलं.
बरोबर. नाही, खरं आहे, खरं आहे ते.
ताराच होतो ते, पाळणा बी नव्हता. मग तिकडल्या बाजूला पाळणा होता, तिकडं सोडायला.
अच्छा.
मग कुठून अचानक कुठला माणूस कोण आला कोणाटो, अचानक येऊन हात केला, आला असा हात केला, पाळणा सोडू का म्हटला.
बरं. अच्छा. अच्छा. <chuckles>
हां, मग तो दुसरा माझा दोस्त होता पुढं, मग तो सोडा म्हटला.
हं. अच्छा.
पाळणा एवढा जोरा सर कोण आला.
आला. हां, हां.
मग आता काय करायचं म्हटलं, की बोटं कापून जातील असं केलेलं आहे.
<chuckles> बरोबर आहे की.
मग ते आम्ही दोघंजण बी पाय लावला असं धडाम करून ते पायाला लागलं.
पाय. अच्छा. लागला.
मग ते थांबलं.
थांबला.
थांबल्यानंतर आम्ही तिथनं बसलो. एवढा पशिना पशिना सगळं, आज काय होतं सगळं आयुष्यच जात आहे म्हटलं, संपलं म्हटलं.
अच्छा. संपलं. हां.
एवढं कडक मला ते अजून बी आठवण आलं की नाही, माझ्या अंगावर काटे येतात.
अच्छा. नाही, बरोबर आहे, बरोबर.
नाही, दोघं पण त्या दिवशी संपणारच होतो.
<chuckles>
ते पूर्ण देव म्हणून माणूस आला, त्यानं सोडला.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यात बसून आम्ही कडेला जाऊन पुन्हा चालत आलो आम्ही संध्याकाळ.
हां, हां, हां. अच्छा. तो अनुभव
हा अनुभव माझी तिथे फिरायला सोडत नव्हते, पण आम्ही ह्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं आम्हाला ते ड्रेस घालून फिरायचे अलाउड होतं ते.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. अच्छा, अच्छा. झालं त्यांनी. अच्छा, अच्छा. बरं, बरं.
फिरून जायचं होतं ते गावाकडे जायचं, गावं पण लांब लांब तिकडं.
होय, होय. बरोबर आहे. चायना बॉर्डर म्हणजे जरा विचित्रच आहे ते.
मग ती एक आठवण मला लई आठवते ते.
अच्छा, अच्छा. बरं, बरं.
हां, त्या आयुष्यामधले मिलिटरीत जाऊन म्हणजे ती जागा माझ्या डोळ्यासमोर भरपूर येते ते.
तो अनुभव आयुष्यातला महत्त्वाचा आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. त्यानंतर कधी गेला होता परत त्या ठिकाणी? नाही.
नाही नाही, तिकडं नाही.
नाही, नाही. एकदाच.
ते आपलं ते 6 महिने एक वर्षासाठी मी तिथं होतो.
अच्छा, अच्छा.
बर्फ पडत होते ना, बर्फ पडत होते ते, गाडीला नासकेट चेन लावायचे, मग ते स्नो चालवायचं, तेवढं ते आयुष्य नाही.
हां, हां. बर्फ. बरोबर आहे. हां, हां. हो, बरोबर आहे. स्नो वरून चालायचं म्हणलं ते. हां. नाही, व्हेरी इंटरेस्टिंग. ते आयुष्य निराळं आहे. खूप निराळं आहे.
आणि खायला तिथं काही कमी नाही, काय खाता खावा, अंडे खावा, ते सगळं डब्यातलीच, ताजे काही नाहीच.
हां, हां. बरोबर आहे की. हो, हो. बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे.
<laughs> फेरस मिळतच नाही.
कारण फ्रेश ते मिळतच नाही. हां. आणि कसं एकदा ते विमानाने येणार ते सगळं सामान.
हा विमान, हा
जर हवा चांगली नसेल, क्लाउडिंग असेल, विमान लँड करत नाही. मग जे आहे त्यातच.
ते ऑक्सिजन बी तिथं कमी होतं.
मला आठवतं लेहला आम्ही पावडर एग्स खायचो. पावडर एग्स.
ते आम्हाला पण ते पावडर एकच होते आणि डब्यातील मटणाचे डबे, हा ते हलवून ठेवायचे, घ्यायचे, खायचे, किती काय.
बरोबर आहे. बस, बस, बस. तेवढंच, तेवढंच. जे आहे ते खायचं. हां, मग हे एक आहे, पण एक ट्रेनिंग हे मिळतं आपल्याला आर्मीमध्ये आहे की जे काय आहे ते यार एन्जॉय करा.
हां, ना मला एन्जॉय सारखंच होतं ते, एन्जॉयमध्ये होतो.
म्हणजे टेंटमध्ये राहिलो तरी आम्ही एन्जॉय करतो आणि बंगल्यात राहिलो तरी एन्जॉय करायचं, असं काही त्याचा संबंध नाही आहे.
हा, तिथं हा सगळे सगळे म्हणजे आर्मीमध्ये आम्हाला सुखामध्ये गेलो आम्ही, एवढं काही कष्ट नाही लागलं, काही नाही.
हां, व्हेरी गुड. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, व्हेरी ट्रू.
ओपी रक्षकसाठी आम्ही गेलो होतो ह्याच्यामधून, ते ह्याच्यामधून ते सिलचरमधून इकडे चाललो होतो आम्ही ओपी रक्षक.
अपरक्षक, होय, हो बरोबर आहे, ईस्टर्न साईड, बरोबर आहे. ते फेमस रक्षण हे आहे, ऑपरेशन आहे.
ते हा, ते ओपी रक्षकसाठी तिकडं आम्हाला तिकडे घेऊन गेलो होते. आणि ह्याच्यासाठी हो, कारगिलच्या टायमाला आम्ही तिकडून आलो होतो, सिलचरवरून
अच्छा, 99 साली.
माझी मुलगी झाली तेव्हा नाव
आलो होतो बघा.
असं आहे, असं आहे का?
आलं होतं.
हां हां हां,
हा, कारगिलच्या टायमाला आम्ही तिथून मूव्ह होऊन इथं मेरठपर्यंत आलो होतो.
बरं बरं बरं, अच्छा.
मेरठमध्ये येऊन स्टे केला तिथं. मग तिथं केल्यानंतर आमचं जायचं कॅन्सल झालं.
हां हां, अच्छा,
मग आम्हाला इकडं पोस्टिंग बबिनाला पाठवले, ते कॅन्सल झालं तिथलं, मिटलं ते.
ओ अच्छा, बरोबर आहे.
मग तिथूनच वापस जायचं म्हटलं मेरठमधून.
जुलैमध्ये संपलं. अच्छा अच्छा, 22 जुलैला युद्ध संपलं
हां, मग ते आम्हाला इकडे बबिना हे पोस्टिंग दोघं तिघे जण होते, आम्हाला जातानाच सांगितले होते तुम्ही आपलं आपलं सामान घेऊन जावा, तिथूनच आम्ही तुम्हाला पाठवूनच पोस्टिंग पाठवतो म्हणजे.
बबिनामध्ये. अच्छा अच्छा, पोस्टिंग आउट करू. अच्छा, व्हेरी गुड.
मग तिथं मेरठमधनं मग आम्हाला इकडे पाठवलं.
किती किती थोडक्यात तुमचं राहिलं कारगिल, नाही तुम्ही तिथे पण तिथे मेडिकल असिस्टंटची खूप आवश्यकता आहे वॉरमध्ये.
हां, गेलोच होतो आम्ही. होय होय, तिथे गेलोच होतो.
तुमचं फार मोठं काम आहे. गुड, बहुत बढिया.
हां, हां,
हे अनुभव आयुष्यभर पूर्ण. वहिनी, तुमच्याकडे शेवटचा प्रश्न आता.
ठीक आहे.
तुमच्या आयुष्यातला असा कुठला अनुभव आहे का आर्मीमधला? एक अनुभव सांगा की ज्यामुळे वाटतं यार अभिमान आहे, आर्मीच्या माणसाशी लग्न केलं, आयुष्याला अर्थ मिळाला आणि काहीतरी चांगलं जीवन जगले.
हां.
आता माझ्या मैत्रिणी ज्या तिथेच शिकल्या, लग्न झालं तिथे, त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये मी कुठं आहे, याबद्दल काय सांगाल?
असं आहे की आर्मी म्हणजे एक नाही चांगलंच आहे. यांची पोस्टिंग चांगली, AMCमध्ये होतं, परतच सगळं चांगलं झालं, असं का प्रॉब्लेम नाही.
बरोबर,
खरं एक असं आहे, गावी असल्यानंतर ना आता आता आम्ही सध्या आहे, खरं माणसाला दुःख असलं नाही जवळ लवकर येत नाही. खरं आर्मीमध्ये असा आहे डिफरन्स नाही, हे पोस्टिंग कुठं पण बाहेर गेले काय झालं तर असं महसूस होत नाही बाई हे हे गेले त्यांचं एकलेच असं काय वाटत नाही.
एकटेच आहे. हां हां,
ते लगेच का नाही असं कोण नाही कोण तर मदतीला येतं भाऊ म्हणून एक नाही एकदम मदतीला.
खरं आहे.
एकदा का नाही असं झालं, यांनी गेलं तर ट्रेन म्हणजे लास्ट ह्याला गेलं तर रिटायर व्हायसाठी म्हणजे एक महिना जातात की ते,
व्हेरी गुड.
लखनौला
दिल्लीला,
हां,
लखनौला
अच्छा, लखनौला तुमच्या रेजिमेंटल सेंटरला.
लखनौला गेलते म्हणजे हां रिटायरसाठी. मग माझं काय झालं, लाईट गेली, मुलं घेऊन वर छतवर बसलं होतं, बबीनमध्ये खूप गरमी. मग 3-4 सीड्या उतरून मी, मला 3-4 सीड्या एकच सीड्या असं म्हणून 3-4 सीड्या उतरून खाली पाय मुरगळला.
ओके, बरोबर आहे. ओ
असं वाटलं नाही कारण ह्यानी नाहीत म्हणून लक्ष लगेच हॉस्पिटलला गाडीवर भाऊ घेऊन गेले.
अच्छा,
सगळं म्हणजे पट्टी वगैरे सगळं AMC लोक रोज घ्यायचं न्यायचं आणायचं, असं वाटलं नाही बाई ह्यानी नाहीत माझं सेवा नाही, सिलेंडर टाकी भरून दे सगळं.
हां हां,
मग असं असं वाटतं आर्मीचंच छान, हा लाईफ चांगली.
लाईफ निराळा काय.
घरच्यापेक्षा आर्मीवाली
मी सांगू का ह्याचा हा, केव्हाही केव्हाही.
<chuckles> हां.
भाऊबंदी तिथली भाऊबंदकी जास्त.
म्हणजे मी म्हणतो ना की स्त्रीचं लग्नानंतर आयुष्य बदलतं, ती माहेरून सासरी येते आणि आर्मीच्या बायकांचं तर दुसरं सासर ते तिथं जायचं, पण तिथे गेल्यावर जाणवतं सासर नाही हे तर माहेरपेक्षा चांगलं आहे, होय की नाही?
हं. हां. हां. ते महा दुसरं सासर. हां, हे मात्र. हां. चांगलं आहे.
हा फरक आहे, हा फरक आहे.
हे हां. <chuckles>
आणि एक सांगतो, एक आर्मी युनिट आहे छोटं, त्या युनिटमध्ये तमिळियन पण आहेत, काश्मीरी पण आहेत, गुजराती पण आहेत, सगळं पूर्ण भारत आहे.
हां. हं. हां, हां. सगळी, सगळी, सगळे, सगळी. सगळं पुरा भारत आहे आणि सगळ्या स्टेटची लोकं, सगळ्या जातीची लोकं, सगळी लोकं आहेत.
हा,
खरं असं वाटत नाहीत ही दुसरी लोकं आहेत, ही दुसरी भाषा, ही काही नाही.
एकमेकांना लागून राहतात. Yes yes,
सगळ्याला समजून घेऊन एकदम एकत्र करतात.
correct correct, yes, ही स्पेशालिटी आहे.
एकदम छान वाटतंय. हं. हां. मला हां.
आणि आपले विचारही मोठे होतात तिथे.
फौजमध्ये एकी जास्त.
हां.
एकी जास्त आहे. हो, चला आपण आता इथे थांबूया.
हा, एकी जास्त.
हं.
तुम्ही आलात, फार बरं वाटलं. Thank you very much. वहिनी तुम्ही आलात,
धन्यवाद सर, धन्यवाद.
हां.
खूप छान वाटलं. गुड.
आम्हाला पण इतकं छान वाटलं.
<laughs> आठवण आहे, आठवण आहे.
पुरा परत मला याद आली, सगळी आठवण झाली.
गुड.
अजून बी आम्ही एक एक तास तास बोलतो.
<laughs> नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं हे काही नाही.
पण तुम्ही होता म्हणून ह्यांना स्टॅबिलिटी मिळाली, ते काम करू शकले.
हां. हां.
तुम्ही तेवढं स्ट्रॉंग असलं पाहिजे, महत्वाचं करायचं.
जेवढं होतंय तेवढं संघर्ष खुदच करायचं. बाकी नंतर ना आहे.
Very good, that's nice. Yup, thank you ma'am, thanks.
हं.